नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी एक नवीन विषयावर माहिती सांगणार आहे. तर आता सध्या आपण कांदा रोपाची लागवड चालू आहे. रोपवाटिका तयार करायची चालू असल्यामुळं आपण उगवण क्षमता झाल्यानंतर 10 दिवसांनी सर्वप्रथम तुम्हाला जे दोन स्प्रेचे ॲप्लिकेशन आहे ते सांगतो मित्रांनो. उगवण झाल्यानंतर 10 दिवसांनी तुम्ही एक साफ पावडर, त्यासोबत एक मायक्रोन्युट्रियंट किंवा मायक्रोन्युट्रियंटचा तुम्ही एखादा झैम वापरू शकता आणि त्याचसोबत तुम्ही ह्युमिकचा 100% वापर करा. ह्युमिकचा वापर केल्यामुळे काय होते, मुळीचं प्रमाण चांगल्या प्रमाणात वाढ होते. वाढ झाल्यामुळं रोपांची जी वाढ संस्था आहे ती चांगल्या प्रकारे चालू होते. त्याच्यानंतर तुम्ही 10 ते 20 दिवसानंतर जे दुसरा स्प्रे घ्यायचा आहे तो तर 100% तुम्हाला घेणं काळाची गरज आहे. तर त्यामध्ये तुम्ही रिडोमिल गोल्ड वापरा. रिडोमिल गोल्डसोबत तुम्ही चांगल्या प्रतीचे एक पोषक वापरा. यामुळे काय होईल, झाडाची चांगला विकास होईल आणि ग्रीनरी पण राहील. आणि जे तणनाशकचा वापर करता तुम्ही, त्यानंतर तणनाशकचा वापर करत असताना 39%तला झिंक वापरा. यामुळे काय होतं, कसल्याही प्रकारचा जो पातीवर पांढऱ्या प्रमाणात जे डाग उमटतात ते डाग उमटत नाहीत. आणि वॉटर सोल्युशन तुम्हाला एक ॲप्लिकेशन सांगतो मित्रांनो, जे तुम्ही पाण्याचा देण्याचा जे योग्य वापर करतात त्यामध्ये तुम्ही 100% रेनपाईपचा वापर करा. रेनपाईपचा वापर केल्यामुळे काय होतं, जे थोडे थोडे धुक्याचे दवबिंदू ज्या तुमच्या पातीच्या शेंड्यावर उमटलेले असतात, हे सकाळ सकाळ जर तुम्ही रेनपाईप चालू केला तर रेनपाईपाच्या वापराने त्या पातीवरचे दवबिंदू वाहून जातात व कसल्याही प्रकारचा त्यावर अजैविक ताण येत नाही. त्यामुळे तुमच्या रोपाला चांगल्या प्रकारे वाढ व विकास होतो. तर याचा 100% वापर करा. या सॉईल ॲप्लिकेशनचा, आपल्या वॉटर ॲप्लिकेशनचा तुम्हाला एकदम असा रिझल्ट भेटेल. धन्यवाद मित्रांनो.